यांच्या मार्गदर्शनाखाली मला दोन शब्द बोलण्यास संधी दिली, त्यांचे पण मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सांगायचं तात्पर्य म्हणजे एवढंच, मी बाबा फार वयानं कमी आहे, पण जे काही चर्चेतून किंवा या कामठा नगरीमध्ये माझा जन्म झाला असं समजून मला जे काही माहीत आहे मी आपल्या सर्वांसमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वप्रथम या कामठा नगरीमध्ये ज्यांचे पाय लागले असे माझे गुरुवर्य परमपूज्य आदरणीय महंत श्री मनोज बाबा शास्त्री जालनापूरकर या बाबांच्या पावन परशांनी ही कामठा नगरी दुमदुमली आणि या ठिकाणी माझ्या गावातील जे काही ज्येष्ठ मंडळी होती, उदाहरणार्थ माझ्या गावातील माझे आजोबा प्रभातराव पाटील पुयड, किशोरराव पाटील इंगळे कैलासवासी आहेत, पण आजही आमच्या गावामध्ये हृदयामध्ये स्थान करून जाणारी अशी बरीचशी कैलासवासी मंडळी आहे. त्यांच्या आणि माझ्या गावातील सर्व जुन्या जी मंडळी होती, आज जरी ती आमच्या नसतील तरी त्यांचे जे काही शब्द या गावासाठी होते ते आजही आम्हाला प्रेरणादायी ठरतात. आणि या मंदिराचा तेव्हापासून उद्धार व्हायला सुरुवात झाली, मंदिर स्थापना झाली. आमच्या या गावामध्ये मोजक्याच प्रमाणात आम्ही काही चार पाच गरज उपदेशी होतो बाबा, पण आमचे जे गावातील दुसरे ज्येष्ठ मंडळी आहेत किंवा गावकरी मंडळी आहेत यांनी सर्वांनी आम्हाला मदत करून या मंदिराला आज हे जे स्वरूप आलेलं आहे, मी तर खरोखर म्हणतो की हे आमचं कुणाचंही काही नसून हे सर्व माझ्या गावकऱ्यांचंच वैभव आहे आणि आज हे आपल्या सर्वांच्या समोर दिसत आहे. त्याकरिता जास्त काही वेळ न घेता सभेचे माझ्या वाणीला विराम देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद, प्रणाम.
अत्यंत सुंदर दादांनी या ठिकाणी प्रास्ताविक करून.